नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपल्या, आज नाही, अख्ख्या सगळ्यांचा दिवसच आज तर असा आहे की आज सगळ्यांचा बाप्पा घरी येणार आहे सगळ्यांच्या. तर माझ्या घरी पण आज बाप्पा येणार आहे. तर मी चाललोय बाप्पाला हाणायला. आता वाजले 10:30. तर आता मस्त की निघतोय. तर आता मी तयार होतोय, तयार होऊन मग निघूया, कारण का बाप्पाचं आगमन असा चांगल्यापैकी झाला पाहिजे एकदम. आणि आता निघतोय म्हणजे कपडे बिपडे घालतो आणि जाऊ आपण डायरेक्ट बाप्पाला हाणायला. आणि बाप्पाचं आगमन आपण चांगल्या पद्धतीने मस्त आहे की एकदम एन्जॉयमध्ये करूया. आणि बाप्पा किती क्यूट दिसतोय ते तुम्ही बघा लास्टपर्यंत, कारण का बाप्पा भारी दिसतोय आमचा. तर चला, बाप्पा सगळ्यांचा भारी दिसतोय पण आजचा पण भारी दिसतोय. तर चला आपण बाप्पाला भेटायला जाऊया आणि बाप्पाला हाणायला पण जाऊया. चला लवकरच. रोशन, रोशन स्टार्ट, रोशन स्टार्ट. पूजा बिजा चालू आहे, आता पाया पिया करूया. आणि इकडे बघा, पावसाने आमच्या इथं राडाच घातलाय. पाऊस, भरपूर पाऊस पडतोय. आता आरती पण करायची आहे, तर पहिले पाया पडून घेऊया.
हा आपला ब्लॉग एंडच केला नव्हता, आत्ता ब्लॉग एंड करायला आलो आहे, कारण का काल ब्लॉग करायला भेटलाच नाही, कारण का झोपलो का, <laughs> तर का आपला ब्लॉग करायचा एंड भेटलाच नाही. तर आत्ता ब्लॉग करते तो पण बाहेरला येऊन, कारण का तिकडं पाहुणे आली सगळी, भरपूर पाहुणे येऊन आली, तर तिकडं काय ब्लॉग एंड करायला भेटला नाही. तर पाठी मी इकडं आलो बाहेरला आणि ब्लॉग एंड इथंच करतोय. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. आणि असाच ब्लॉग आवडला तर जास्तीत जास्त आपला ब्लॉग शेअर करा. आणि चला भेटू नंतरच्या ब्लॉगला, म्हणजे आता सेकंड ब्लॉगला. बाय.